नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा तसेच अंतर्गत भरती 2025, त्यासोबतच महिला बाल विकास विभाग भरती 2025, समाज कल्याण भरती या सर्व सरळ सेवा परीक्षेमध्ये शासनाच्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार याच्या योजना तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात. यामध्ये त्यांची सुरुवात कधी झालेली आहे, त्यांचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे, उद्देश काय आहे नेमका योजना सुरू करण्यामागचा, ही संपूर्ण माहिती सर्व योजना संदर्भात आपण आज क्लासमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, डेली क्लास असणार आहे आपला. अंगणवाडी सुपरवायझर, महिला व बाल विकास असतील, यामध्ये आरोग्याशी निगडीत असतील ज्या योजना आहेत त्या सर्व आपण पाहणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी supervisor fast track revision batch start झालेली आहे. ICDS व संगणक विषयासहित तुम्हाला बॅच अवेलेबल होणार आहे फक्त 555 रुपयामध्ये. यामध्ये प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आपला वेळ न जास्त घेता जे योजना आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पहिली योजना आहे जननी सुरक्षा योजना. कधी सुरू झाली आहे बघूया आपण. ही 12 एप्रिल 2005, 12 एप्रिल 2005 रोजी सुरू झालेली आहे. तुम्हाला वर्ष आणि तारीख पण लक्षात ठेवायची आहे, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. लाभार्थी कोण कोण असणार आहे? त्यामध्ये ग्रामीण शहरी भागातील अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, तसेच दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, दारिद्र्य रेषेखालील असलेले नागरिक ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, लाभार्थी होऊ शकतात. त्यानंतर शहरी लाभार्थीमध्ये बघा, शासकीय दवाखान्यात प्रसूती जर झाली असेल तर एक आठवड्यामध्ये तुम्हाला 700 रुपये मिळतात. त्यानंतर घरी जर प्रसूती झाली असेल तर 500 रुपये, तसेच आशा वर्करला 400 रुपये मानधन दिले जाते मानधन स्वरूपामध्ये. त्यानंतर शस्त्रक्रियेची जर आवश्यकता असेल, ज्या महिलांचं सिझरिंग झालं त्यांना 1500 रुपये मानधन आणि आशा वर्करला 500-600 रुपये दिले जातात. ठीक आहे, जननी सुरक्षा योजना 12 एप्रिल तारीख लक्षात ठेवायची, 2005 साली सुरू झालेली आहे. त्याचा उद्देश बघा काय दिलेला आहे, संस्थात्मक प्रसूती वाढवणे, शासकीय किंवा खाजगी संस्थे दवाखान्यामध्ये जास्तीत जास्त महिलांची प्रसूती झाली पाहिजे. त्यानंतर संस्थात्मक प्रसूतीची संख्या ज्या प्रदेशात किंवा ज्या राज्यामध्ये कमी असेल त्याकडे विशेष लक्ष पुरवणे. ग्रामीण प्लस शहरी भागातील कुटुंबातील माता मृत्यू दर असेल किंवा अर्भक मृत्यू दर यांचे प्रमाण कमी करणे, याकरिताच योजना सुरू करण्यात आलेली आहे. जननी सुरक्षा योजना नावामध्येच तुम्हाला उद्देश आपल्याला कळतो. त्यानंतर आर्थिक मदत पुरवणे, जे आपण 1500 रुपये बघितले, 700 रुपये बघितले, शहरी भागामध्ये ग्रामीण भागामध्ये किती रुपये मिळतात. त्यानंतर आरोग्य केंद्रात प्रसूती करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करणे, जे महिला आहेत त्यांना प्रोत्साहन देणे.
आणि महत्वाचं जे उद्देश आहे अर्भक मृत्यू दर आणि माता मृत्यू दर कमी करणे. त्यानंतर दुसरी योजना आहे सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजना. या योजनेची सुरुवात झालेली आहे. सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका पण. सुरुवात 2007 रोजी झालेली आहे. एक किंवा दोन मुलीवरती कुटुंब नियोजन, फॅमिली प्लॅनिंग करणाऱ्या, शस्त्रक्रिया करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील जोडप्याकरिता ही योजना असणार आहे. कोणत्या काय कोणाकरिता? दारिद्र्य रेषेखालील जोडप्याकरिता. एका मुलीवर जर शस्त्रक्रिया केली तर 2000 रुपये व्यक्तीला आणि 8000 रुपये मुलीच्या नावे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये पुरवले दिले जाणार आहेत. त्यानंतर दोन मुलीवर शस्त्रक्रिया केली तर 2000 रुपये व्यक्तीला आणि 4000 रुपये प्रत्येक मुलीच्या नावे बँक खात्यामध्ये दिले जाणार आहेत. बँक खात्यामार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT मार्फत अकाउंटला जमा होणार आहे. याचा उद्देश आहे कुटुंब नियोजन कार्यक्रमाला प्रोत्साहन देणे, त्यानंतर स्त्री भ्रूण हत्येला आळा घालणे, कुटुंब नियोजन करणे, जन्मता मुला मुलींचा जो भेदभाव आहे दूर करण्याचा प्रयत्न यामधनं. दुसरा आहे लोकसंख्येला कुठेतरी आळा पण बसणार आहे. लोकसंख्येचं प्रमाण कमी करण्यासंदर्भात पण ही योजना सुरू करणे. याचे लाभार्थी कोण असणार आहेत? सावित्रीबाई फुले कन्या कल्याण प्रोत्साहन योजना हा भारत सरकारने म्हणजे कोणाचा आहे? केंद्र सरकारमार्फत मुलींसाठी सुरू केलेला हा उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत वंचित मुलींना किमान उत्पन्नासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. ही योजना प्रामुख्याने अशा कुटुंबासाठी आहे जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत किंवा त्यांना त्यांच्या मुलींच्या शिक्षण आणि पुनर्वसनासाठी आर्थिक मदतीची गरज आहे, आवश्यकता आहे. त्यानंतर तिसरी योजना आपण बघणार आहोत, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना. या योजनेची सुरुवात झालेली आहे 9 जून 2016 रोजी. प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला गरोदर मातेची तपासणी केली जाते अंगणवाडीमध्ये. त्यानंतर मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. 3 ते 6 महिन्याच्या गरोदर मातासाठी मोफत रक्ताची चाचणी, त्यासोबतच haemoglobin, BP, blood pressure check केलं जातं इत्यादीची तपासणी केली जाते. त्यानंतर पुढे त्याचा सिंगल विंडो सिस्टीमच्या तत्वाचा वापर करून PMSME क्लिनिकला भेट देणाऱ्या सर्व गर्भवती महिलांना तपासणीचे किमान पॅकेज, गर्भधारणेच्या दुसऱ्या तिमाहीत अल्ट्रासाऊंडसह आणि IFA supplements, calcium supplement ज्या गोळ्या असतात इत्यादी औषधी त्यांना प्रदान केली जातात, पुरवली जातात. पुढे गर्भवती महिलांना ज्या माता आहेत तसेच बाल संरक्षण कार्ड आणि सुरक्षित मातृत्व पुस्तिका पण प्रोव्हाइड केली जाते, दिली जाते. उच्च जोखीम असलेल्या गर्भवती महिलांची ओळख, पाठपुरावा हा या मोहिमेतील एक महत्वाचा घटक आहे. प्रत्येक तपासणी दरम्यान गर्भवती महिलेची स्थिती आणि जोखीम घटक दर्शवणारे एक स्टिकर MCF card मध्ये जोडले जाईल.
पुढे दिलेलं आहे या रुग्णांचे निदान या रंगामध्ये दर्शवले जाते. लाल रंग गंभीर रुग्ण असणे, त्यानंतर निळ्या रंगाचं कार्ड बीपी साठी आणि पिवळ्या रंगाचं जे कार्ड आहे ती इतर आजाराकरिता. तुम्हाला रंग पण विचारले जाऊ शकतात. Mother and child protection MCF card कोणत्या प्रकारचं आहे, त्यामध्ये काय काय इन्क्लूड असते त्या संदर्भामध्ये आहे. तुम्ही बघितलं असेल, ज्या मदतनीस आहेत किंवा आशा वर्कर आहेत त्यांना या संदर्भात संपूर्ण माहिती असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाची माझी कन्या भाग्यश्री योजना, नावामध्ये जी अभिनेत्री आहे भाग्यश्री, बॉलिवूड अभिनेत्री, त्यांना ब्रँड अँबॅसेडर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र सरकारची योजना आहे. यामध्ये ही सुरुवात झालेली आहे योजनेची 1 ऑगस्ट 2017 साली. महाराष्ट्र सरकारने 1 ऑगस्ट 2017 साली महिला आणि बालकल्याण मंत्रालय, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत, महिला आणि बालकल्याण मंत्रालयाअंतर्गत सर्वप्रथम माझी कन्या भाग्यश्री योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. या योजना कशासाठी आहे बघा. या योजनेअंतर्गत शासन खालीलप्रमाणे आर्थिक सहाय्य पुरवते. 18 वर्ष कालावधीसाठी 50,000 रुपये, एक मुलगी असल्यास, 2 मुली झाल्या असतील तर प्रत्येकी 25,000 रुपये अकाउंटला टाकले जातात. त्यानंतर 7.5 लाख रुपयापर्यंत मासिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना आणि फक्त कौटुंबिक नियोजन प्रमाणपत्र सादर केल्यानंतर याचा त्या जोडप्याला लाभ मिळतो. मुलीच्या नावे अमाऊंट बँकेमध्ये टाकली जाते. तसेच प्रत्येक 6 वर्षानंतर कुटुंब जमा व्याज काढून पण आपण घेऊ शकतो. त्यानंतर पुढे दिलेला आहे उद्देश, नेमका इंटेन्शन प्रयोजन काय होतं या योजनेचं सुरू करण्यामागे. माता पित्याने एका मुलीवरती कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करायला पाहिजे. 5,000 रुपये प्रत्येक मुलगी किंवा 2 मुली जर असल्या तर 25,000 रुपये. सकस आहारासाठी 10,000 रुपये अनुदान दिले जातं वय पूर्ण होईपर्यंत. त्याकरता त्यासोबतच 1 लाख रुपयापर्यंतचा अपघात विमा पण पुरवला जातो. याकरिता 1 ऑगस्ट 2017 नंतर जन्मलेली कन्या या योजनेकरिता पात्र असणार आहे. पुढे या योजनेमध्ये मुलीला 10वी पास झाल्यानंतर संपूर्ण रक्कम दिली जाते. त्यामुळे जे मुलींचं साक्षरतेचं प्रमाण आहे महिलांचं ते पण वाढीस लागणार आहे या योजनेअंतर्गत. मुली विवाहित नसेल तर तिला या योजनेचा फायदा मिळेल, पण मुलीचा विवाह झाला तर तिला या योजनेची रक्कम मिळणार नाही 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर. त्यानंतर या योजनेअंतर्गत मुलीच्या वयाचं 6 वर्ष झाल्यानंतर किंवा 12 वर्ष झाल्यानंतर तिला व्याजासहित ही रक्कम पूर्ण मिळणार आहे. मुलीच्या वयाचा 18 वर्ष झाल्यावर तिला संपूर्ण रक्कम मिळण्याचा हक्क असेल. मुलीचा जन्म झाल्यानंतर पालकांना 1 वर्षामध्ये नसबंदी करणे गरजेचं आहे. यामध्ये ज्या तरतूद दिलेला आहे तेव्हा त्यांना 50,000 रुपये मिळतील. गरीब कुटुंबात 2 मुलीचा जन्म झाला तर त्यांना 6 महिनेच्या आत नसबंदी करणे अनिवार्य आहे. नंतरच दोन्ही मुलींना प्रत्येकी 25,000 रुपये मानधन दिले जाईल.
या योजनेचा फायदा घेण्यासाठी मुलगी किंवा तिच्या आईचा बँकेत एकत्रित खातं, जॉईंट अकाउंट बँकेमध्ये असणं गरजेचं आहे. ह्या झाल्या तरतुदी. पुढे आहे चौथ्या क्रमांक पाचव्या नंबरची योजना आहे सुकन्या योजना. सुकन्या योजना आपण पाहत आहोत. प्रत्येक क्लासमध्ये जे सिरीज आपण सुरू केलेली आहे महत्वाच्या शासकीय योजना, या 10 सिरीज आहेत, भाग असणार 10, दररोज तुम्हाला एक भाग बघायला मिळणार आहे. आपण थोडक्यात घेणार आहोत 7-8 योजना प्रत्येक क्लासमध्ये बघणार आहोत, कारण तुम्हाला छान प्रकारे लक्षात राहिलं पाहिजे प्रत्येक योजनेचं कोणत्या महिला. आता सुकन्या योजना याची सुरुवात 1 जानेवारी 2014 रोजी झालेली आहे महिला बाल विकास खात्याअंतर्गत. कोणासाठी आहे, उद्देश काय आहे? भ्रूणहत्या रोखणे. या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील एका परिवारातील दोनच अपत्य पात्र असणार आहे. यामध्ये मुलीच्या नावे 1 वर्षाच्या आत 21,200 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 1 लाख रुपये मिळणार आहेत. पालकाचा मृत्यू किंवा अपघात झाल्यास 25 ते 30 हजार रुपयाचा विमा पण, अपघात विमा पण दिला जाणार आहे. ओके, त्यानंतर पुढचं लाभार्थी कोण असणार आहे? सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत मुलीच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही सरकारने समर्थित बचत योजना आहे. या योजनेचा हा बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा एक भाग पण आहे. त्यासोबतच 10 वर्षाखालील मुलींचे पालक या योजनेअंतर्गत मुलींसाठी खाते उघडू शकतात. हे खाते बँका, पोस्ट ऑफिसमध्येही उघडले जाऊ शकते. 21 वर्ष वयापर्यंत किंवा 18 वर्ष वयानंतर लग्न होईपर्यंत हे खाते चालू ठेवले जाऊ शकते. त्यानंतर पुढचे आहे राजमाता जिजाऊ आणि बाल आरोग्य आणि पोषण योजना. सुरुवात 2005 ला झालेली आहे. दुसरा टप्पा 2019 ला सुरू करण्यात आलेला आहे. गरोदर मातेचा कालखंड जो 9 महिने 9 दिवसाचा असतो, एकूण जवळपास 1000 दिवसांचा प्लॅन दिला जातो. गरोदर राहिल्यानंतर 3 महिन्यांनी नोंदणी करावी लागते व बाळाला 2 वर्ष स्तनपान करावे झाल्यानंतर म्हणजे किती टोटल बाळाचे 1000 दिवस असे म्हणतात. 1000 दिवसाचा प्लॅन, याला युनिसेफ मार्फत आर्थिक सहाय्य पण या योजनेला मिळालेलं आहे. यामध्ये ICDS integrated child development programme development services व आरोग्य विभाग यामध्ये समन्वयाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. 1000 दिवसाचे महत्व पटवून देणे तसेच कुपोषणाचं पण प्रमाण कमी करणे. लाभार्थी राजमाता जिजाऊ आणि बाल आरोग्य पोषण योजना भारत सरकारची महत्वाची योजना आहे, ज्याच्या एका गरीब वर्गातील मातृत्व देखरेखीच्या योग्य योजनांना प्रोत्साहन दिले जाते. याचे लाभार्थी अनुसूचित जाती, SC ST तसेच गरीब आणि वंचित वर्गातील महिलांच्या मातृत्व सेवाच्या वितरणाकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे आहे महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना. जुने नाव होते राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, त्याचं नामकरण महात्मा फुले यांचं जे समाजसुधारक आहेत त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. सुरुवात झालेली आहे 2 ऑक्टोबर 2016 रोजी. लाभार्थी आहेत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे, अनाथ मुले मुली, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब हे त्याचे या योजनेचे लाभार्थी आहेत.